मुंबई दौऱ्यावर असताना Amit shaha यांनी Ajit pawar यांना दिला मोठा शब्द. मुंबई विमानतळावर झालेल्या बैठकीमध्ये नेमकी काय झाली चर्चा, जाणून घेऊया सविस्तर बातमी. Amit shaha मुंबईत असताना देखील Ajit pawar त्यांच्या भेटीला न गेल्याने सर्वत्र चर्चा सुरू होती. परंतु Amit shaha परतीच्या प्रवासाला निघताना प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत Ajit pawar यांनी Amit shaha यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये Amit shaha यांनी विधानसभा निवडणुकीसाठी नेमकी काय योजना आखायची याबाबत चर्चा केली. तसेच जागा वाटपासंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. तिन्ही पक्षामध्ये एकी राहण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे याबाबत देखील चर्चा करण्यात आली. महायुतीमध्ये Ajit pawar यांच्यावरून तणाव असल्याच्या चर्चा होत्या, परंतु Amit shaha यांच्या भेटीनंतर या चर्चांना ब्रेक लागला आहे. या बैठकीनंतर महायुतीमध्ये सर्व अलबेल असल्याची चर्चा आहे.